अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत की ज्यांना स्वराज्याचे धाकले धनी तसेच धर्मासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती अगदी निडरपणे दिली म्हणून ज्यांना धर्मवीर म्हटले जाते, असे श्री छत्रपती संभाजी महाराज, की ज्या संभाजी महाराजांची समाधी पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वढू या ठिकाणी आहे. अशा रयतेच्या राजाला स्वगृही म्हणजेच शिरूर येथे त्यांच्या मृत्यूच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन अमावस्येला येणाऱ्या पुण्यतिथी निमित्ताने शिरूर शहरातील मार्केट यार्डातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ शनिवार दिनांक 29 मार्च 2025 रोजी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शिरूरच्या वतीने मुकपदयात्रा काढून संभाजीराजांना अभिवादन करण्यात आल्याची माहिती बजरंग दलाचे जिल्हा युवकाध्यक्ष उमेश शेळके यांनी सांगितले. तर संध्याकाळी 7 वाजता शिरूरच्या ऐतिहासिक पाच कंदील चौकात छत्रपती संभाजी महाराजांना समस्त शिरूरकरांनी उपस्थित राहून अभिवादन केल्याचे या कार्यक्रमाचे आयोजन स्वराज्य रक्षक फाउंडेशन शिरूरच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी काही मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आम्ही शिरूरकर फाउंडेशनचे रवी बापू सानप यांनी केले, तर आभार मनसेचे रवी लेंडे यांनी मानले. याच बातमीची काही दृश्य पाठवलीत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुळे यांनी, पाहूया.
या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करतो. त्यांचा जो आज महाराजांचा जो बलिदान दिवस आहे तो सर्वांनी लक्षात ठेवला पाहिजे. त्यांनी स्वराज्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. हे एक सार्थ उदाहरण करून त्यापुढे मराठ्यांना लढण्याची जिद्द दिली आणि शेवटपर्यंत ज्यांनी त्यांची हत्या केली त्यांना या औरंगजेबाला या मातीतून जाता नाही आलं. शेवटी त्याचाही मृत्यू या महाराष्ट्राच्या मातीतच झाला. त्याच्यावरून आपण एवढं लक्षात ठेवू शकतो की महाराजांनी जो आदर्श घालून दिला संघर्षाचा आणि पराक्रमाचा, त्याच्यामुळे सर्व सत्ता नतमस्तक होऊन पुढे त्यांना याच मातीत गाडून घ्यावं लागेल. आपण या सर्व ठिकाणी आलात आणि महाराजांना
आज आपले छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिरूर शहरातील पाचकंदील चौकात त्यांना आदरांजली वाहण्याचा जो आपण कार्यक्रम ठेवला, त्यासाठी सर्व शिरूर शहरातील बहुसंख्य नागरिकांनी आपण शिरूर शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना त्यांनी केलेल्या आपल्या स्वराज्यासाठी प्राणाची आहुती दिलेली आहे, त्याबाबत आपण त्यांना त्यांच्या या महान कार्याला आपण आदरांजली वाहत आहोत आणि सर्वांना या ठिकाणी आपण विनंती करतो की महाराजांना आपण आदरांजली व्हावी.
बापूला बोला 2 मिनटं, बापूला बोलायचं 2 मिनटं, बापूला बोलायचं 2 मिनटं, चांगलं बोलून बापू. लाव का?
म्हणजे ज्या संगमेश्वरच्या सरदेसाई वाड्यामध्ये महाराजांना कैद केलं आणि तिथून 40 दिवसाचा जो प्रवास सुरू झाला, तर मग आपल्या शेजारी असलेल्या नदीच्या पलीकडे असलेल्या श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव याला पांडे पेडगाव म्हणायचे आणि पांडे पेडगावच्या त्या ठिकाणी असलेला बहादूरगड म्हणजे पूर्वीचा पांडेगड म्हणजे यादवकालीन तो किल्ला होता. त्या ठिकाणी त्याला यादवकालीन किल्ल्यामध्ये संगमेश्वरहून महाराजांना त्या ठिकाणी आणलं गेलं आणि या पेडगावच्या किल्ल्यामधून 15 दिवस तिथं महाराजांचा छळ केला गेला आणि त्यानंतर पेडगावपासून वडूबुद्रुकला आणि तुळापूरला परत नेलं गेलं आणि तिथेही अनवणीत असा छळ महाराजांचा केला गेला. म्हणजे त्रिवेणी संगम म्हणजे संगमेश्वरलाही दोन नद्याचा संगम आहे. पेडगावच्या ठिकाणी सुद्धा भीमा आणि सरस्वती नदीचा संगम आहे आणि तुळापूरला त्या ठिकाणी इंद्रायणी, भीमा आणि आणखी एक नदीचा संगम आहे. या तिन्ही ठिकाणी महाराजांचा अनवणीत असा छळ केला आणि 40 दिवसाच्या छळानंतर महाराजांनी देह ठेवला. तो दिवस म्हणजे बलिदान दिन. ज्या स्वराज्यासाठी शिवाजी महाराजांनी रयतेच्या राज्यासाठी आपलं आयुष्य घातलं, त्यांचेच शिवपुत्र संभाजी महाराजांनी 40 दिवस प्रचंड यातना अनवणीत छळ सहन करून हे देशाच्या, राज्याच्या आणि संपूर्ण मराठा मातीतल्या माणसासाठी आपला देह वेचला. त्याच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी जो बलिदान दिन या ठिकाणी आपण करतो ते त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी असतो. माझी शिरूरकर नागरिकांना आणि बंधू भगिनींना विनंती असेल, दरवर्षी आपण या ठिकाणी महाराजांना अभिवादन करण्यासाठी या स्वराज्य रक्षा फाउंडेशनचे जे अध्यक्ष रवी लेंडे आणि त्यांचे सर्व सहकारी आपण त्यांच्या पाठीशी उभं राहू. कधीतरी ज्या माणसाने ज्या महामानवांना विनंती असेल, जे काही काम पडेल, जे काही भूमिका असेल ती आम्ही तुमच्या पाठीशी राहू. जय महाराज.
स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आज बलिदान दिन. या बलिदान दिनानिमित्त एक छोटीशी संकल्पना, तुम्ही आम्ही आपण सर्वजण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या ऋणातनं कधीच मुक्त होऊ शकत नाही, कारण त्यांनी स्वराज्यासाठी जे बलिदान दिले ते कोणाचंही काम नाहीये. आणि जे आदर आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं त्याची एक मनात धगधगती ज्वाला ही आजच्या दिवशी पुन्हा एकदा आपल्या मनातनं पेटावी. आणि या मी म्हणतो स्वराज्यासाठी त्यांनी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.